नमस्ते फ्रेंड्स, आज आपण झणझणीत असे झटपट खूप जास्त फापट पसारा न करता चुलीवरच्या चवीचे chicken kharda recipe पाहतोय. रेसिपी अगदी साधी सोपी आणि घरातीलच कमीत कमी साहित्यांमध्ये बनवून तयार होणारी असल्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. chicken kharda बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकनचे संपूर्ण पीस असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 ते 3 पाण्याने. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ब्रेस्ट पीस किंवा मग फक्त लेग पीसचे असे बारीक तुकडे करून घेतले तरी पण चालेल. चिकन शॉपवाल्याकडे गेल्यानंतर ते आपल्याला हवे त्या आकारामध्ये किंवा हवे तसे पीस आपल्याला चिकन शॉपवाले बनवून देतात. आता हे संपूर्ण चिकन आपल्याला अर्धा ते पाऊण तास किंवा जास्तीत जास्त 2 तास तुम्ही हे सगळं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. कारण असं मॅरिनेट करून घेतल्यामुळे काय होतं ना, जे आपण चिकन बनवणार आहोत तर एकतर ते मऊसूद बनवून शिजून तयार होतं आणि अगदी मऊ लुसलुशीत असं हे चिकन बनतं. त्यामुळे शक्यतो मॅरिनेशनची ही प्रोसेस आवश्यक तुम्ही करा. आता इथे मॅरिनेशनसाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट केलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. संपूर्ण मिश्रण छान एकजीव करायचे. या चिकनचा आपण chicken kharda recipe बनवतोय म्हणूनच यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा आणि कोथिंबीरचा भरपूर असा वापर करणार आहे. म्हणूनच सुरुवातीला कोथिंबीर, हिरव्या मिरची आणि आलं लसूण आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर का वेळ असेल तर 2 तास हे नक्की तुम्ही मॅरिनेट करून घ्या, पण वेळ नसेल तर मात्र फक्त पाऊण तास हे मॅरिनेशन केलं तरी पण चालेल. कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा जो आपण मसाला बनवलाय किंवा पेस्ट बनवली आहे ती सगळ्या चिकन पीसेसला लागले जाईल ही इथे काळजी घ्यायची आहे. आणि सर्वच पीस इथे आपल्याला मॅरिनेट करून झाल्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही इथे दही वापरलं तरी पण चालेल, पण दह्याने काय होतं ना, हिरवा रंग जो आहे तर तो कमी येतो. त्यामुळे शक्यतो chicken kharda बनवताना हिरवा रंग आला पाहिजे, यासाठी इथे मी फक्त आणि फक्त लिंबाचा वापर करत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये दही वापरलं तरीही चालेल. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा किंवा बटरचा वापर केला तरी पण चालेल. आता या चिकनमध्ये आपल्याला छान अशी मस्त चव येण्यासाठी काही खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यांमध्ये इथे मी चक्रीफूल, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला आहे. यामुळे चिकनला खूप छान स्वाद येतो. आता इथे मी एक मोठा कांदा बारीक असा कट करून घेतलाय. कांदासुद्धा आपल्याला हलकासा रंग बदलतोपर्यंत अगदी मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये आपण खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट केलेली आहे. तर फक्त आपण हे एकाच प्रकारचं वाटण इथे बनवून घेतलेलं आहे आणि ह्याच वाटणामध्ये आपल्याला आजचं हे chicken kharda बनवून घ्यायचं आहे.
आता हा जो मसाला आहे ना तर तो 1 ते 2 मिनिटभर अगदी कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे आणि आपण जे चिकन मॅरिनेटसाठी ठेवलं होतं तर ते चिकन यामध्ये घालून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर 4 ते 5 मिनिटं हे चिकन असंच परतून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचे कुठलेही पावडर मसाले आपण यामध्ये घातले नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं खूप जास्त प्रकारचं वाटणही घातलेलं नाही आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनिटं छान असं दणकून शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर चिकन देखील आपलं इथे शिजलेलं आहे. थिकनेस कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला जर का जास्त पातळ ही भाजी आवडत नसेल तर तुम्ही दाटसर अशी बनवली तरी पण चालेल. सेम पद्धतीचं वाटण तयार करायचं आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. त्याच चिकनला इथे आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सुटसुटीत आणि सुक्कं इथे चिकन खर्डा बनवून तयार होतो. आता याला छान अशी चुलीवरची चव येण्यासाठी आपण इथे कोळसा घेतलेला आहे. कोळसा छान जाळीवरती असा गरम करून घ्यायचा. कोळशाची बाजू चिमट्याने अशी उलटपलट करून घ्यायची आणि सगळ्या बाजूने तो एकसारखा असा जाळून घ्यायचा आहे कोळसा. आणि कढईमध्ये आपण भाजी बनवलेली तर त्यामध्ये एक वाटी ठेवायची आणि वाटीमध्ये हा कोळसा ठेवून द्यायचा आहे. कोळशावरती आता तूप घालायचं किंवा तेलही घालू शकता आणि त्यानंतर आपल्याला मात्र हे झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटं. मग तुम्ही या चिकन खरड्याची चव बघू शकता. अगदी चुलीवरच्या जेवणालाही मागे टाकेल अशा पद्धतीचं हे चिकन खर्डा बनवून तयार होतं. एकदा तुम्ही अशी ही चिकन खरड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. घरातली मंडळी कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. 4 ते 5 मिनिटं या कोळशाची वाफ अशीच कढईमध्ये राहून द्यायची आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे कोळशाचा तो आपल्या भाजीमध्ये छान उतरतो. मस्तच गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत चिकन खर्डा काय अप्रतिम लागेल, आहाहा. परंतु इथे मी जिरा राईस बनवला आहे मुलांच्या फरमाईशनुसार, तर जिरा राईससोबत सुद्धा हा चिकन खर्डा अप्रतिम लागतो. आजची रेसिपी खूपच सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडली असणार. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा सोप्या आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.